नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल successful future बिगेन्समध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर मराठी भाषण बघणार आहोत. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आदरणीय मंच, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि येथे उपस्थित माझ्या देशबांधवांनो, मित्र हो, आज आपण येथे आपल्या भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करण्याकरिता एकत्रित जमलो आहोत. मित्र हो, आजचा हा दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या दिवशी 26 जानेवारी 1950 रोजी आपला संविधान पूर्णपणे लागू झाला होता आणि आपल्या देशाला प्रजासत्ताक राष्ट्राचा दर्जा मिळाला होता. आजचा हा दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा दिवस आपल्याला आपल्या संविधानाच्या महत्त्वाची आठवण करून देतो, जो लोकशाही, स्वातंत्र्य, समानता, बंधुत्व यासारख्या मूलभूत तत्वांवर आधारित आहे. भारतीय स्वातंत्र्य संग्रामातील महान नेत्यांचे योगदान. महात्मा गांधी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद, सरदार पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यागामुळे, बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र आणि प्रजासत्ताक देशात राहतो. यांच्या कार्याला आठवण करत संविधानाचे पालन करून आपल्याला आपल्या देशाच्या प्रगतीत योगदान देण्याची आज गरज आहे. भारतीय संविधानाची वैशिष्ट्ये. भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली तयार झाले आहे, जे प्रत्येक नागरिकाला स्वातंत्र्य, समानता आणि न्यायाचे हक्क देते. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. आपल्याला आपल्या कर्तव्याची जाणीव ठेवत आपल्या हक्काचे रक्षण करावे लागेल. शिक्षण, प्रामाणिकपणा आणि मेहनतीच्या जोरावर आपण आपल्या देशाला एक सशक्त राष्ट्र बनवू शकतो. जर आपण संविधानाच्या तत्वानुसार आचरण केले तर आपल्या देशाला समृद्ध, प्रगत आणि न्यायप्रिय देश आपण बनवू शकतो. चला तर मग विकसनशील देशापासून विकसित भारत बनवण्याच्या दिशेने आपण वाटचाल करूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि संपूर्ण देशभर हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत बघत राहा successful future begins. धन्यवाद.